आपल्याच तिजोऱ्या लुटून आपल्यावरच राज्य करणारे, दडपणारे पुढारी हे आपले कधीच नसतात, मग ते आपल्या जातीचे असो अथवा नसो. परंतु राज्यकर्त्यांच्या खिशात आणि घरात करोडोचा पैसा कुठून येतो याचा शोध मात्र आम्ही घेत नाहीत. संपूर्ण समाज आणि त्या समाजाच्या समस्यांचा आवेग म्हणजे जरांगे पाटील आहेत. म्हणून सरकारला त्यांना अडवता आलं नाही, थांबवता आलं नाही. नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन एक जात म्हणून, जातीचे प्रश्न म्हणून पाहू नका. या आंदोलनाने समाजाला काय दिलं हे पहा. एक सामान्य माणूस लोकांचे प्रश्न घेऊन लोकांच्या गर्दीतून पुढे येतो. जरांगे पाटील ही व्यक्ती नाही तर संपूर्ण समाजाचा चेहरा आहे, कॉमन मॅन आहे. संपूर्ण समाज आणि त्या समाजाच्या समस्यांचा आवेग म्हणजे जरांगे पाटील आहेत. म्हणून सरकारला त्यांना अडवता आलं नाही, थांबवता आलं नाही. परंतु या संपूर्ण घडामोडीत एक ब्लॅक साईड तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल आणि ते ब्लॅक होल, ब्लॅक साईड आहे राज्यकर्ते आणि समाज, राजकारण आणि जनता या दोघांच्या मधील खोलदरी, तफावत आणि विरोधाभास. काय आहे ती विसंगती ते नीट समजून घेतलं तर कुठल्याच माणसाला राज्यकर्त्याविषयी प्रेम वाटणार नाही, एवढं मात्र नक्की. या आंदोलनातून जे निष्कर्ष निघतात ते याप्रमाणे. नंबर 1, लोकांच्या मागण्या रास्त आणि योग्य असल्या तरी सरकार प्रथम दुर्लक्षित करण्याचा, नंतर दडपण्याचा आणि शेवटी दबाव आणून समाजाला गाडण्याचा, मुठमाती देण्याचा प्रयत्न करतात, हे आंदोलनातील हिंसेवरून दिसून येते. नंबर 2, या आंदोलनाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे तो खांदा, तो नेता विकत घेण्याचा प्रयत्न करतात. विकत घेता आला नाही, फितूर झाला नाही तर बदनाम करण्याचा, भाडोत्री विरोधक उभे करून कुदांड बोलण्याचा, बदनामीचा उद्योग राज्यकर्ते करतात. या उपरही लोकांचा आवाज दाबता आला नाही तर आंदोलनाला मिळणारी रसद शोधून ती संपविण्याचा आणि आर्थिक सहकार्य करणाऱ्या लोकांना दबावात घेण्याचा सरकार प्रयत्न करतं आणि लोक आंदोलन गारद करण्याचा प्रयत्न सरकार करीत राहतं. तरीही हे वादळ, हे आंदोलन थांबविता आलं नाही तर दंगल घडविली जाते आणि सामान्य माणूस गुन्हेगार ठरविला जातो. मग आता मला सांगा, हे सर्व न्याय मागणाऱ्या जनतेला सोसावा लागत असेल तर इंग्रजात शासनकर्त्यात, मोगल राज्यकर्त्यात आणि लोकांनी निवडून दिलेल्या राज्यकर्त्यात काय फरक आहे? लोकांना आंदोलनासाठी निधी कुठून येतो, कोण पैसा देतो याच्या 10-10 रुपयाचा शोध राज्यकर्ते घेतात. परंतु राज्यकर्त्यांच्या खिशात आणि घरात करोडोचा पैसा कुठून येतो याचा शोध मात्र आम्ही घेत नाही. ही दरी, हा फरक या आंदोलनाने प्रत्यक्ष दाखवून दिला आणि लोकांच्या लक्षात आला.
सांगायचं तात्पर्य एवढंच, आपलेच पैसे आपल्याच तिजोऱ्या लुटून आपल्यावरच राज्य करणारे दडपणारे पुढारी हे आपले कधीच नसतात, मग ते आपल्या जातीचे असो अथवा नसो. असे पैशाने गडगंज झालेले नेते राजकारणातून आणि लोकमनातून वगळले पाहिजे आणि आपल्या सहानुभूतीतून त्यांना दूर केलं पाहिजे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.